नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभेची तोंडी परीक्षा या सिरीज अंतर्गत आपण वेगवेगळ्या मतदारसंघातील उमेदवारांसोबत बातचीत करत आहोत. त्या मतदारसंघातील इच्छुक उमेदवार, कुरघोडीचं राजकारण, बदललेले राजकारणाची परिस्थिती आणि राज्याच्या लेवलच्या राजकारणाचा नेमकी ग्राउंड लेवलवर होणारा परिणाम, या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी आपण थेट मतदारसंघात जात आहोत, तेथील उमेदवारांसोबत बातचीत करत आहोत. आज आपण आहोत श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात. या ठिकाणी शरद पवार गटाकडून बाबासाहेब भोस यांचं नाव चर्चेत आहे. चर्चेत नाव आल्यानंतरच या ठिकाणी नेमकी लढती कशा होऊ शकतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नेमकी इथल्या स्ट्रॅटर्जी कशा बदलू शकतात यावरतीही चर्चा करणं गरजेचं आहे. त्यामुळे आज आपण विधानसभेची तोंडी परीक्षा या सिरीज अंतर्गत बाबासाहेब भोस यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
जसं राजकारण बदललं तशी परिस्थिती बदलली. आता आपणच बोलत असताना मुद्दा आला की आता उठसूट कुणालाही आमदार व्हायचंय. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य असं काहीच नाही, डायरेक्ट कळसावरती पाय ठेवायचंय. अशीच काहीशी परिस्थिती तुमच्या श्रीगोंद्यात आहे. म्हणजे एवढे उमेदवार इच्छुक झालेत की प्रश्न असा पडलाय, जे निष्ठावंत आहेत किंवा ज्यांनी राजकारणामध्ये त्यांची उभी हयात घालवली त्यांचं काय? तर बदललेल्या राजकारणाकडे तुम्ही कसे बघता?
नाही, <clears throat> माझा बोलण्याचा सांगण्याचा हेतू असा होता मॅडम, माझी राजकारणाची सुरुवात 79 साली झाली. 79 ते या क्षणापर्यंत जिल्हा परिषदच्या पंचायत समिती सभापती असन, उपाध्यक्ष जिल्हा परिषद असन, जिल्हा परिषद अध्यक्ष असन, या माध्यमातून खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातल्या लोकांचे प्रश्न नेमके काय आहेत हे गेली 30-40 वर्ष हे प्रश्न आम्ही समजून घेतले आणि समजून घेतल्यानं जोपर्यंत प्रश्न समजून येत नाही तोपर्यंत प्रश्न तो सोडवला जात नाही. म्हणून मी हे बोलत होतो की खऱ्या अर्थाने कार्यकर्त्याने 10-20 वर्ष कुठेतरी ग्राउंड पातळीवरती काम करणं, मग ग्रामपंचायतमध्ये असेल, पंचायत समितीमध्ये असेल, जिल्हा परिषदमध्ये असेल, हा अनुभव घेतल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांनी विधानसभेचं स्वप्न पाहिलं तर काय हरकत नाही.
बरोबर.
खरं तर कोणालाही लोकशाहीमध्ये उभा राहण्याचा अधिकार आहे आणि तो प्रत्येकाला आहे.
बर, तुमची राजकारणाची सुरुवात कशी झाली? म्हणजे खरं तर श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात आम्ही आल्यानंतरच बरेच उमेदवार आहेत, जसं मी म्हटलं की इच्छुक खूप येतं, पण त्यामध्ये तुम्हाला एक म्हणजे नाही का एखाद्या मुद्द्याला न्याय देणं किंवा एखाद्या विषयाचा तगादा लावणं, एखादा विषय मार्गी लावणं यासाठी तुम्हाला ओळखलं जातं. तुमच्या राजकारणाची सुरुवात कशी झाली आणि आतापर्यंतचं आत्ताचं जे राजकारण आहे ते राजकारण तुम्ही आतापर्यंत पाहिलंय का?
माझी मॅडम राजकारणाची सुरुवात तशी 79 साली झाली.
हम्म.
79 साली सुरुवातीला ज्यावेळेस जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या त्यावेळेस खरं तर मतदारसंघामध्ये जो जिल्हा परिषद गट असेल त्या गटामध्ये फारशा काही ओळखी नव्हत्या.
हम्म. हम्म.
76ला कॉलेज सोडलं आणि 79ला जिल्हा परिषदच्या निवडणुका जाहीर झाल्या होत्या. परंतु ज्यावेळेस आम्ही जिल्हा परिषद चर्चा किंवा राजकीय चर्चा करत होतो त्यावेळेस माझे सहकारी जे त्यांचा राजकारणाचा काही संबंध नव्हता, पण ते ग्रामीण भागातले माझे मित्र होते.
त्यांनी सांगितलं, खऱ्या अर्थाने आपल्याला 5 वर्षानंतर तू राजकारण करायचं असं तुमचं मत आहे, परंतु आज आपल्या मतदारसंघात ओळखी नाही. आपण 79 साली पडलो म्हणून जिल्हा परिषदेची निवडणूक खऱ्या अर्थाने ती लढवली, परंतु तो ॲक्सिडेंट जसा व्हावा तसा मी शेवटचे 3-4 दिवस राहिले आणि इथं जर आपण 200-250 मतं या मतदारसंघात जर मिळवले तर आपण निवडून येऊ शकतो. त्या काळामध्ये जीपही नव्हती प्रचाराला, आमच्याही कार्यकर्ते आणि आम्ही स्वतःच्या घरातल्या भाकरी बांधून ट्रकनी प्रचार केला आणि या मतदारसंघात मी 250 लोक शेवटी 2-3 दिवस हे प्रत्येकाला ज्या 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 गावात ओळखी आहेत त्या त्या गावात नेऊन सोडले आणि त्यांनी 2-3 दिवसामध्ये 2-2 मतं कमवायचे. म्हणून माझी पहिली निवडणूक 79 सालची निवडणूक मी 257 मतांनी त्यावेळी जिंकली. अशी राजकारणाची माझी 79 साली सुरुवात झाली.
बर, आता विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने जर आपण थेट इकडे आलो तर या ठिकाणाहून घनश्याम शेलार इच्छुक आहे, तिकडून नागवडे इच्छुक आहेत, इकडून राहुल जगताप आहे, तिकडे अण्णासाहेब शेलार आहेत, साजन पाचपुतेही आहेत, त्यात तुम्हीही शरद पवार गटाकडून तुमचंही नाव अग्रस्थानी आहे. काय वाटतं, अंतर्गत गटबाजी या ठिकाणी होईल का? कुरघुडीचं राजकारण या ठिकाणी होईल का? आणि ठीक आहे, आता तुम्ही एक राजकारणात आहात किंवा यांच्या सगळ्यांसोबतच तुमचं उठणं बसणं असणार आहे, त्या दृष्टिकोनातून काय वाटतं, इथली परिस्थिती कशी असू शकते?
नाही, अंतर्गत गटबाजी होणार नाही. इच्छुक आहेत, घनश्यामांना इच्छुक आहेत, साजनभैया पाचपुते इच्छुक आहेत, नागवडे इच्छुक आहेत, मी इच्छुक आहेत, राहुल जगताप इच्छुक आहेत. परंतु इथं या मतदारसंघात खरी जी लढत होईल ती महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये खऱ्या अर्थाने या ठिकाणी लढत होईल. मग या ठिकाणी महाविकास आघाडीचं तिकीट ज्या कोणाला, मग काँग्रेसला सुटन किंवा शिवसेना सुटन किंवा शरद पवार गट राष्ट्रवादीला सुटन, ज्यांना कोणाला सुटन, खऱ्या अर्थाने आज ग्राउंड लेवलला या मतदारसंघात चर्चा अशी, ज्याच्या डोक्यावरती पवारसाहेबाचा का महाविकास आघाडीचा हात राहील तो उमेदवार या मतदारसंघात निवडून येईल, अशी आज ग्राउंड लेवलची आणि माझीसुद्धा त्या त्या ठिकाणी मत त्या ठिकाणी आहे.
बर, राहुल जगतापांबाबत जर आपण विशेष बोललं, राहुल जगताप स्टँडिंग आमदार असताना सुद्धा 2019ची निवडणूक लढले नाही. कारण काय होती तर त्यांचे कारखाने अडचणीत होते. त्यावेळी शरद पवारांचं एक स्टेटमेंट होतं, ते पाचपुतेंना उद्देशून होतं की जे काही त्यांच्या कारखान्याच्या फायली वगैरे आहेत त्याचाच अजून हिशोब झालेला नाही म्हणून पाचपुते रिंगणात नाहीत वगैरे अशा काही गोष्टी त्यावेळेस झाल्या होत्या. आता राहुल जगतापांचंही लेटेस्ट स्टेटस तसंच काहीसं आहे. म्हणजे 2019ची निवडणूक राहुल जगताप कारखान्यामुळे लढू शकले नाही, आताही त्यांचा कारखाना अडचणीत असं म्हटलं जात आहे आणि आता मात्र ते इच्छुक आहेत. मग आता नेमकं त्यावेळेस काय झालं होतं आणि आता काय होऊ राहिलंय, अंतर्गत इथलं राजकारण काय?
नाही, त्यावेळेस 2019ची परिस्थिती खरं तर त्यांना किती समजली किती समजली मला माहीत नाही, परंतु त्यांना ती परिस्थिती नागवडेंना अनुकूल होती, राहुल जगतापाला अनुकूल होती, सगळ्याला अनुकूल परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी का नाकारली त्याचं कारण मला अद्ययावत काही मला स्वतःला तरी काही कळालं नाही. परंतु त्या ठिकाणी खरं तर तयारी नसताना मी सगळ्यांनी घनश्यामांना सांगितलं, तुम्हाला ऐनवेळेस उमेदवारी करावं लागेल. मला सुद्धा माझ्या मुलाचा आग्रह फार होता, परंतु माझ्यासमोर जे उमेदवार होते राहुल जगतापसारखे माझ्या मुलासारखे होते, त्यांच्या विरोधात मी निवडणूक लढवणं मला काही ते योग्य वाटलं नाही, म्हणून मी काही त्यावेळेस प्रयत्न केले नाही. परंतु खऱ्या अर्थाने या दोन व्यक्तींनी मात्र राहुल जगतापने असेल नागवडेंनी असेल त्यावेळेस मात्र परिस्थिती त्यांना अनुकूल असताना सुद्धा नाकारली, ही अजूनही मला काही त्याचं गणित कळालं नाही.
त्याच गोष्टीचा फटका राहुल जगतापांना आता असा बसतोय की तेव्हा स्टँडिंग आमदार असताना सीट सोडली आणि आता थोडंसं वातावरण पोषक झालं म्हणून पुन्हा रेसमध्ये येत आहेत, म्हणून राहुल जगताप मागे पडताना दिसत आहेत. आणि दुसरीकडे तुम्ही जसं उल्लेख केला नागवडे यांचा, नागवडे जरी आता अजित पवार गटात असले तरी ते एकतर काँग्रेस किंवा एकतर तुतारी दोन्हीकडे येण्याच्या तयारीत आहे, कारण पुन्हा कारखाना चाला, त्यांच्या कारखान्याला कर्जाला काहीतरी स्टे लागल्याची मधल्या काळामध्ये बातम्या आल्या, अशा म्हणजे आम्हाला ऐकायला भेटल्या. घडलं काय, तुम्ही त्याच कारखान्यावरती आहात तर तुम्ही एक्सप्लेन करू शकतात. पण जर आत्ता विधानसभेला नागवडे जर रिंगणात आले नाही तर राजकारणातून ते संपतील अशी काहीशी परिस्थिती इथे आहे का?
नाही नाही, राजकारणात जर ते थांबले तर ते काय राजकारणात मागं पडतील अशी काही परिस्थिती नाही. आदरणीय कैलासवासी बापूंनी खरं तर सहकाराच्या माध्यमातून ही कारखानदारी उभी केली आणि बाकीच्या सहकारी क्षेत्रात अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी केलं. त्याच पद्धतीचं काम खऱ्या अर्थाने आदरणीय राजूदादा नागवडे सहकाराच्या माध्यमातून करतात. आता खरं तर त्यांची सुरुवातीची इच्छा होती, पवारसाहेब खऱ्या अर्थाने त्यांना तिकीट देण्याला अनुकूल होते, परंतु काय झालं काय मला काही कळलं नाही. परंतु त्यांनी पवारसाहेबाकडे न जाता अजितदादाकडं त्यांनी जाण्याचं त्या ठिकाणी मान्य केलं. खरं तर कारखान्याच्या काही किंवा NCDCचं जे कर्ज ते कर्ज कारखान्याला मिळावं आणि केंद्र सरकारच्या काही योजना असतील त्या अजितदादाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्यांचा खाजगी कारखाना असेल, इथला सहकारी कारखाना असेल, या कारखान्याला काही अंशी अतिशय चांगल्या प्रकारची मदत त्या निमित्ताने झाली. NCDCचं कर्ज ते कर्ज 7 वर्ष परतफेडीचं कर्ज आहे, 2 वर्ष याला हप्ता नाही आणि फक्त त्या व्याज भरायचं. आणि इतर नॅशनल बँकेचं जे कर्जाचं व्याज आहे ते फार मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळं आत्ता जे नागवडे सहकारी साखर कारखान्याला 103 कोटी रुपये मिळाले, त्याच्यामुळं खेळतं भांडवल मिळाल्यामुळं उद्या नागवडे सहकारी साखर कारखाना निश्चितपणे भोवताली जे खाजगी कारखाने आहेत, मग अंबालिका असेल, दौंड शुगर असेल, गौरी शुगर असेल, या कारखान्याच्या बरोबरीने भाव उद्याच्या काळात देऊ शकतो. हा फायदा निश्चितपणे त्यांना अजितदादाबरोबर कडे गेल्यामुळं झाला. परंतु त्यांना जर आत्ता अशी परिस्थिती की आज खऱ्या अर्थाने ग्राउंड लेवलला सर्वसामान्य माणूस या मतदारसंघामध्ये नाही, महाराष्ट्रात चर्चा अशी करतोय की महाविकास आघाडी आणि त्यातील त्या शरद पवार ज्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतील तो खऱ्या अर्थाने आमदार होईल, अशा प्रकारची ग्राउंड लेवलची चर्चा असल्यामुळं त्यांचं मन या ठिकाणी घुटमळतंय असं मला या ठिकाणी वाटतंय.
हा, म्हणजे चर्चा त्याच आहेत ना. नागवडे एक तर तुतारीकडे येतील किंवा बाळासाहेब थोरातांचे ते समर्थक राहिलेले आहेत, एकतर काँग्रेसकडे आश्रय घेतील. पण मग प्रश्न तोच येतो, एवढं सगळं करून ते विधानसभेच्या रिंगणात असतील का? कारण आता नाही तर मग कधीच नाही. ही विधानसभाच अशी, जसं आपण मीही तुम्हाला म्हटलं, भूतो ना भविष्यती अशी विधानसभा आहे. इच्छुक उमेदवार आहेत. स्टेट लेवलचं राजकारण असं बदललं की प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या स्वार्थासाठी पक्ष बदलले, तिकीट कुणी कुणाला कौल दिला होता लोक हेच विसरून गेलेत. आणि हे सगळं स्टेट लेवलला जसं राजकारण बदललं तसं ग्राउंड लेवलला बदललं. मग आता जर नागवडे टिकून राहिले तर पुढे फ्लोमध्ये राहतील, नाहीतर मग ते राजकारणातून कायमचे मागं पडतील, असं काहीसं परिस्थिती आहे का?
नाही, अशी परिस्थिती होणार नाही. खरं तर माझ्यासारखा कार्यकर्ता जर समजा या राजकारणाच्या याच्यात थांबला तर तो दुसरीकडे कुठेच नाही, झेडपीत नाही, सहकार कारखानदारीत नाही, तो मागं पडू शकतो.
नाही होणार.
परंतु नागवडेसारखे माणसं की समजा त्यांना विधानसभेच्या याच्यात थांबायची वेळ जर आली तर त्यांना खऱ्या अर्थाने कारखानदारीच्या माध्यमातून ते समाजासमोर राहतील किंवा उद्या वेगळ्या पद्धतीने ते समाजापुढे राहतील. थांबलं म्हणजे काही संपतील असं मला तरी काही वाटत नाही.
ज्या पद्धतीने तुमचं नाव चर्चेत येतं, खरं तर इथलं राजकारणाचे उन्हाळे पावसाळे तुम्ही खूप जवळून बघितलेत. कधी कुठलं राजकारण बदलेल किंवा प्रत्येक गावातला हा माणूस कोण कुठे राहतो, त्याचे प्रॉब्लेम्स काय आहेत, हे तुम्ही इथे बसून सांगू शकता. त्याच पद्धतीने आत्ता जर निवडणुकीच्या रिंगणात तुम्हाला उतरायचं असेल तर विद्यमान आमदारांना काउंटर करणं गरजेचं आहे. त्यांचे चार गोष्टी पटल्या नाहीत म्हणून आम्हाला परिवर्तन हवंय आणि ते माझ्या माध्यमातून घडू शकतं, असे कोणते चार मुद्दे तुम्हाला विद्यमान आमदारांच्या विरोधात सांगता येतील?
नाही, विद्यमान आमदाराला खऱ्या अर्थाने एवढी मोठी संधी मिळाली होती, परंतु त्यांना संधीचं सोनं करता आलं नाही. या मतदारसंघाचे महत्त्वाचे खऱ्या अर्थाने मग इरिगेशनचं शेतीचं पाणी असेल, खऱ्या अर्थाने रस्त्याचा प्रश्न असेल आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने बाकीच्या काही ज्या दैनंदिन ज्या गोष्टी आहेत त्या माणसाला एवढी संधी मिळून खऱ्या अर्थाने आजची रस्त्याची परिस्थिती दयनीय अवस्था, कुठेही रस्ते या तालुक्यामध्ये या मतदारसंघात जर गेले, 2 महिन्यापूर्वी केलेला रस्ता तो आज उखडलेला दिसतोय आणि म्हणून एवढी चांगली संधी मिळून सुद्धा ते काम करू शकले नाही किंवा त्यांना करता आलं नाही. आणि जे महत्त्वाचे प्रश्न होते, मग तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, तो शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, तो लाईटचा शेतकऱ्याचा प्रश्न असेल, तो बेरोजगारीचा प्रश्न असेल, त्यांनी पहिल्या निवडणुकीमध्ये या तालुक्यामध्ये मला आमदार केल्यानंतर मी MIDC करीन, बेरोजगारीचा प्रश्न सुटेल. पहिली निवड 80ची, 80 ते आत्ता त्यांना त्याच्यावरती काही करता आलं नाही. महत्त्वाचे जे मुद्दे आहेत, त्यावेळेसचे जे मुद्दे होते ते आजही तसेच आहेत आणि त्याच मुद्द्यावर जर ते म्हणत असतील तर मग 40 वर्ष तुम्हाला संधी देऊन काय केलं?
बरोबर. माझा शेवटचा प्रश्न असा राहील की जर तुम्हाला एक संधी दिली जाते तर तुम्ही कोणत्या प्रश्नांवरती पहिल्यांदा काम करता?
मला जर संधी मिळाली तर मी जिल्हा परिषदमध्ये गेली सलग 30-40 वर्ष या ठिकाणी पंचायत समिती सभापती राहिलो, उपाध्यक्ष राहिलोय, अध्यक्ष राहिलोय आणि खऱ्या अर्थाने दैनंदिन जे लोकांचे प्रश्न आहेत, मग दळणवळणाच्या निमित्ताने रस्त्याचा प्रश्न असेल, खऱ्या अर्थाने या ठिकाणी शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, जिरायत भागातल्या खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी पलीकडची जी योजना आहे, सकाळीची योजना आहे, खरं तर या ठिकाणी या योजनेला पाणी उपलब्ध करण्यासाठी खऱ्या अर्थाने महत्त्वाचा जो बोगदा आहे तो बोगदाचं काम झालं पाहिजे. म्हणजे हे जे प्रश्न आहेत खऱ्या अर्थाने हे प्रश्नाची जाणीव मला गेली 30-40 वर्षापासून असल्यामुळं निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये मला प्रत्येक गावामध्ये प्रत्येक प्रश्नाची जाणीव या ठिकाणी आहे की आज 40 वर्षे लोक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मला रोज येऊन भेटतात. कधी कुणी पिण्याच्या पाण्याचं सांगतं, कधी कुणी व्यक्तिगत सांगतं, कुणी येऊन रस्त्याचं सांगतं, कुणी सार्वजनिक जीवनावरती काही जे प्रश्न आहेत ते सांगतात, काही शेतीच्या पाण्याचे सांगतात. ह्या सगळ्या प्रश्नाची जाणीव असल्यामुळं उद्याच्या काळामध्ये मला जर संधी मिळाली, जशी मला जिल्हा परिषदमध्ये संधी मिळाली तशी संधी मला आमदारकीची एकदा संधी मिळाली. आजही जिल्हा परिषदचं काम मी प्रत्येक गावामध्ये वाडी वस्तीवरती जाऊन सांगेल की या ठिकाणी मी ही शाळा काढली, या ठिकाणी मी बालवाडी सुरू केली, या ठिकाणी हे प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत मी सुरू केली, या ठिकाणी जिल्हा परिषदेची शाळा सुरू केली, या ठिकाणी जिल्हा परिषदच्या माध्यमातून अंगणवाडी सुरू केली. असे वेगवेगळे कामं खऱ्या अर्थाने आजही मी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केलेले ते कामं उभे आहेत आणि मला जर आमदारकीसारखी संधी मिळाली तर निश्चितपणे त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार.
ठीक. तर आपण श्रीगोंदामध्ये विधानसभेच्या तोंडी परीक्षेअंतर्गत बाबासाहेब भोस यांच्यासोबत बोललोत. खरं तर ते ज्येष्ठ नेते आहेत, राजकारणाचा आणि समाजकारणाचा त्यांचा अनुभव हा दांडगा आहे आणि अशामध्ये सध्या जे जे चर्चेत आलेले उमेदवार आहेत त्या सगळ्यांमध्ये ज्येष्ठ म्हणून बाबासाहेब भोस यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांचं व्हिजन आणि लॉंग दृष्टिकोन जर बघितला तर या विधानसभेला ते नक्कीच काहीतरी बदल करू शकतात. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. श्रीगोंदा विधानसभेमध्ये कशी लढत होऊ शकते, जे इच्छुक उमेदवार आहेत, जे प्रबळ दावेदार आहेत, त्यांच्यामध्ये स्ट्रॉंग कोण आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. भेटत राहूयात विधानसभेच्या तोंडी परीक्षा अंतर्गत वेगवेगळ्या उमेदवारांसोबत. जय महाराष्ट्र. धन्यवाद.